तर भावांनो, तुमचं परत एकदा स्वागत आहे माझ्या छोट्याशा मिनी व्लॉगमध्ये. आणि आम्ही चाललो आता भद्रा मारुतीला. आज शनिवार. हे पाहू शकतो तुम्ही सोम सोम जे दुसऱ्या बारी गेलता ना, आता नाही चालला नाही, कारण की मी आणि मॉरिस चाललो होता. मग खाली येईल निवृत्ती, त्याची पण भेट गाठ गेट करून देतो तुम्हाला.
ए परश्या, तू
हां, जे निवृत्ती आहे सध्या आपण चाललो खाली. मॉरिस सोम खाली येईल तो. आमचं निवृत्ती सध्या येईल. हे पाहिजे गाडी आपला मॉरिस, ही गाडी कोणती? Hero Splendor. जाएंगे सीधा भाद्रा मारुती.
तुम्ही काही बोलता.
चष्मा राहू मी मी काय बोललो?
नाही रे, काही नाही बोल. मी नाही देत भाई, मला माहिती शादी देत नाही बाबा मी तुला फोनवर कधी नाही देत डायरेक्ट.
मी कधी शिवाय देतो? कॉलवर शिवाय दिला का चष्मा राहू दे मग.
फोटो काढ
फोन करीत आल्यावर मी सांगतो तुला कुठे आहे, इथं आसपासच रे, मी भेटून जायचं आता.
पैसे रे. कोणी नेलं का?
सगळे राम.
चलो, आताच बंद पाडलं रे हो.
माहिती मॉरिस मायाच्या पार्टनर स्वामी एक चक्कर मारून ये ना गाडीवर.
काय मग म्हणलो तुम्हाला द्या म्हणून, मग आता देत नाही तुम्ही. काय ना भाई, पळू नको रे कुठं, कुठं खाली
दम्मन रे
दमन जा, काही काम नाही तुम्हाला आता.
ना. आम्हाला जे रिक्षा जायचं होतं, पण निवृत्तीचे मध्ये आला, त्याच्यामुळं गाडी गाडीवर चाललो मी सध्या.
मग आता आम्ही चाललो गाडीवर.
हे पहा, सध्या गाडीवर आपली स्प्लेंडर. इथं होती मॉरिसची पहिली रूम <laughs> अंदर.
आजी आहे का?
आजी नाही निवृत्ती होता.
निवराय का होता ना सांगितलं दोन महिने. बरं, आपल्या दुकानचं उद्घाटन जानेवारी मध्ये.
कुठं
बर बर आपल्या इकडं फोन कर फक्त.
ये म्हणा, काढ रे म्हणा पटकन.
बॅटरी तिकडला पुढे दिवस.
हा, डवळी पॅन्ट आहे आवरो डवळी. ट्रॅक्टरला तिकडे जायचं बोका वाजे थांबरवलो. चडी हे बघा शकता मित्रांनो तुम्ही, आपले डोंगरण डांगरण ते पाहतो माणूस, पाहते ढेबर माणूस.
एवढे
आता सोडू नका, नीटच घे.
अरे बाबा, हे गाड मार गाड मार.
तुझ्यासोबत बेवाट तुझ्यासोबत बेवाटतय
लघवी करायची शेवटी जवळ जवळ आलं, पण लघवी करायला थांबले नाही.
डोंगर मन घे थोडं.
बैस रे
मध्ये बसू, कुठं बसू?
मध्ये बैस तू.
धीरे धीरे चल, धीरे धीरे. हा बापरे. हा, ते मग आपली सकाळपासून दुसरी अरे बाप भरला बे बाय. दुसरी बार आहे माझी इथं बाजारात मग की याच्या आधी जे पप्पान पैसे मारले होते, आम्ही इथं गेलतो, रिक्षाने गेलतो. आता जे निवृत्ती आला त्याच्यामुळे असं चालू डबल. आता लय बोर हो फॅन बोर हो एकदम फंड रोज जातो.
मित्रांनो, मला काही रस्ता माहित नव्हता, मी चाललो याला घेऊन.
हा, आता चाललो. वा मारुतीला सध्या डबल दुसरी बार आहे, यांची पहिली बार आहे. तसंच लय बार येईल आपले दुसरी बार सकाळपासून. ते पार्किंग खाली घे दम्माने घे. ट्रॅफिक ट्रॉफिक कुठं लागतो गाडी आता?
इथेच लाव ना मध्ये.
लागू तरी बेल्ट काढून, बेल्ट चालत नाही. काय गर्दीमध्ये हे पहा हॉल पूर्ण लय लंबी मॉरिस, लय लंबी गर्दी बाजू पूर्ण हे होईल. आता दर्शन गिर्शन झाले, आम्ही पूर्ण चाललो पुढं, चाललो वापस रूमवर निवृत्ती.
हे आमच्या यशचा भाऊ भेटलेला इथं. इथं आलता भद्रा मारुतीला दर्शनाला, आम्ही त्याला व्हिडिओमध्ये घेतलं.
मी भाऊ आता लय लांब येईल इथं भद्रा मारुतीतून. आता सध्या पानपोई मध्ये, पानपोईच म्हणते ना तुला नाही माहित मला सांग. पानपोई काय ट्रॉफिक बाबा, निखळ धूळ, पूर्ण पूर्ण धूळ. उगाच आलो दुसरी बार तो सोबत बोल बरोबर.
रस्ता आहे, रस्ता रस्ता आहे बाबा.
बाबासीर धीरे हो दर्शकच राहिलो ना.
अर्धा घंटा
आता मॉरिसला उतर लागणार का इथं पोलीसवाले ती बस चालू ती टाकी आली तर पुढे उतरणे आहोत. भले धूळ पुरा डोळे आग होऊन पूर्ण डोळ्याची रेडी नाही उतराला
खाली मत उतरे बाबा, मरशील तू.
चालू मध्ये नाही. आम्ही जय श्री थांब.
बंद कर थोडा.
आम्ही भाऊ थांबलो, पोलीसवाले दिसलं नाही. उगाच बिचारा तानापाणी झाली. येतं का
पोलीसवाले ते का
दिसन झालं पोलीसवाले नाही बी आर्मीवाले. आम्ही फिलहाल रूम को पोहोच चुके हैं हम. दमान हॉले हॉले बाबा सारखा बाजूला लयच मोठं गड्डा नाही का? बापरे, अरे बाप.
पूजाची.
हम्म हाँ करो चालू. तो मिलते हैं भाई अगले वीडियो में. चैनल को सब्सक्राइब कर लो जरूर से. जय श्री राम.